नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे, पण अद्यापपर्यंत महायुती आणि महाविकास आघाडीकडून उमेदवार जाहीर झाले नाहीत. युती करणार का स्वबळावर लढणार हे चित्र देखील अस्पष्ट आहे. दरम्यान युतीबाबत अद्यापर्यंत भाजपकडून प्रस्ताव आला नसल्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले. युतीबाबत शिवसेनेसोबत चर्चा झाली आहे, पण भाजपकडून प्रस्ताव आला नाहीये. दोन दिवस वाट पाहणार, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका लढण्यास तयार असल्याची प्रतिक्रिया आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली.
साहेब, नगर परिषद नगरपंचायतीच्या अं, हे चालू आहे, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे की आज अद्याप तिकीट डिक्लेअर झालं नाही, युती होणार आहे का नाही?
कार्यकर्त्यामध्ये संभ्रम राहणं स्वाभाविक आहे. आत्तापर्यंत कुठल्याही पक्षाने स्व त्यांची उमेदवारीची यादी जाहीर केलेली नाही आणि प्रत्येकाला असं वाटते की महायुती झाली पाहिजे. माझंही वैयक्तिक मत आहे की स्थानिक लेवलला युती झाली पाहिजे. माझी आणि शिवसेनेच्या नेत्यांची अशी चर्चा झालेली आहे, परंतु पूर्णत्वाकडे ती चर्चा केली नाही. आज उद्यापर्यंत वाट बघू. भारतीय जनता पक्षाकडून असा कुठलाही प्रस्ताव आलेला नाही. त्यांनी जर तसा सन्मानपूर्वक प्रस्ताव दिला तर त्याचा देखील आम्ही विचार करू. आणि शेवटी विधानसभेच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये युती होते तर ते खाली झाली पाहिजे अशी काही प्रमुख पदाधिकाऱ्यांचं देखील म्हणणं आहे आणि त्या मताला मी सहमत आहे.
युतीचा प्रस्ताव आज अद्याप पाठवला नाही का, आला नाही का, तुम्ही चर्चा केली?
नाही नाही, प्रस्ताव कोणी द्यायचा हा प्रश्न आहे. त्याच्यामुळं सत्तेमध्ये भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ म्हणून काम करतो. प्रस्ताव हा मोठ्या भावाकडून जायला पाहिजे आणि तो सन्मानपूर्वक जर गेला तर तो नक्की विचार करू.
काँग्रेस आणि वंचित आघाडी केलेली आहे, याबद्दल राष्ट्रवादीला काही फरक पडत?
नाही बा, दोन पक्ष जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांची कुठली ताकद वाढतेच. पक्ष लहान असेल, पक्ष मोठा असेल, काय असेल. पण आज मी कसं सांगणार आहे की मैदानात कोण उतरणार आहे, कोण उतरणार नाही. माझं वैयक्तिक मत आहे हे नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद नंबर एकची आहे, हे माझं मत आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही ते कृतीत आणून दाखवू.
युती नाही झाली तर स्वबळावर लढणार?
युती झाली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस तेराही नगरपालिकेमध्ये, येणाऱ्या महापालिकेमध्ये, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये स्वतंत्र लढायला तयार आहे.